नमस्कार मित्रांनो, आता नुकत्याच आमच्या वसऱ्या झालेल्या आहेत आणि ट्रॅक्टर बाहेर काढलेला आहे. आमचा दादा गुरांचं सगळं बघत असतो, काळजी वगैरे घेत असतो. आणि आज या अण्णाने आमच्या बरोबर पाठवली होती वसऱ्या काढाया, पण दा हा तो का तेवढं शेळ्यांना त्याने गवत काढलेलं आहे, अवजारावरती ठेवलेलं आहे दादाने.
त्यांनी शेळ्यांना घास काढा, शेळ्यांना तेवढं गवत काढायला. बघ
हे पहा, एवढं आमच्या दादा लय काम करतो, फक्त त्याला सांगावं लागतं सारखं कर कर म्हणून. आणि आमच्या मातोश्री आहेत, पण मम्मी मला म्हणली वसऱ्या काढायला जायची.
कसं हसत ते बघ.
मम्मी तू वसऱ्या काढू सर कुठं होती सांग बरं खरं खरं
मी घासाच्या वावरातच होते, पण शमतूला सांगितलं का नाही?
काय सांगितलं मम्मी? अरे मग ते हुसवाच उडाला असता डायरेक्ट माझ्याकडून, तुला बघितला का तो?
अरे पण नुसतं म्हणलं बाबा सरळ काढ, अशा काढ, तशा काढ.
हा हा
किती किती सर काळा फांगार निघत.
हा मम्मीला वाटते, मम्मी म्हणते सारा काळ भांगर येत म्हणजे, आणि त्यातून आपण एवढी गोरे आहेत का?
अरे फ्रेश फ्रेश हो मग कोणात जरा फ्रेश निघत यात.
हा फ्रेश ना, अरे फ्रेश निघत आहे ना. पण मम्मी जाऊन दे, खरं सांग साऱ्या कशा झाल्या वसऱ्या?
एकदमच एकच नंबर झाले.
एक नंबर ना.
हा लई छान, लई छान काढले.
अरे जमत्यात का? आणि मग सकाळी काय म्हणायचे, तुला ट्रॅक्टर नाही जमायचा बाबा, तू चालू नको चालू नको, कमून.
अरे पण आता लई दिवस झाले ना तुला, तू अजून एवढा कामाला लागलेला नाही.
हे बघ हात कसं झालं ट्रॅक्टर चालू चालू.
बिग बॉस मध्ये होता, त्याच्यावर पुन्हा मुंबई, आणि आज डायरेक्टच आलाय वावरात.
हा <laughs>
म्हणला वसाऱ्यात काढायच्यात, पण बघा त्यांनी तिकडच्या दाखव ना, तिकडच्या दाखव, एकदम छान काढ्यात एकदम.
ट्रॅक्टर ओ सगळ्या वसऱ्या आपण काढेल मित्रांनो, पहिल्यांदा ट्राय केलाय वसऱ्या काढायला, म्हणजे तशा जमत्यात. आणि वसरेच काढायची बोली होती, पण मग मी परत आता रोपाचं कमून ठरलंय.
हम्म.
अण्णाचा एवढ्यात फोन आलाय की रोपाला जायची.
रोपाला जायची.
हा रोप कमी पडत आहे, रोपाला पा बाया पाण्यात लावितात ना कांदा, तर रोप द्यायला यायचंय लवकर.
बर बर बर, चला चला चला.
चला, पण मग मी तो खरं काही मदत नाही केली बरं का,
मी नाही केली, पण तुला नुसतं दाखवून दिलंय. पण वसाऱ्या एकच नंबर आल्यात वसाऱ्या,
काहीच नाही दाखवलं काय नको नाही, पण मम्मी करीती माझी मदत. <laughs>
छान आल्यात, छान आल्यात वसाऱ्या, छान वाघाने छान वसाऱ्या काढ.
छान आलं ना, चला. अरे हा हा
दादा दादा ह्यो ह्यो पण लय छान काम करतोय. ह्यो पण एकच नंबर गुरांचं काम करतोय, एक नंबर.
आमचा दादा लय काम करतो बरं का.
हा लय छान करतोय.
जर दादाचा संपर्क लागला तर नक्की सांगा आम्हाला, आम्ही दादा तुम्हाला बी एक दोन दिवस सहकार्य म्हणून देऊ का आम्हाला, पण असा कायमस्वरूपी नाही.
हा लय छान, लय छान करतो, शेळ्यांचं करतो, गुरांचं करतो, एक नंबर.
तर शेतकरी बांधवांना लागलं तर नक्की सांग. हा आणि इकडे बघा आपली शेती आहे या वसाऱ्या तिवाड्यात, आणि आपली लक्ष्मी तिकडं, ही तर लक्ष्मी आहेच, पण ती स्वराज आपली तिकडे उभा.
दोन बोट कर. हा
आता वसऱ्या काढून आम्हाला जायचंय.
आणि ही पेरूचा बाग दाखव की, पेरूचा बाग.
पेरूचा बाग माहिती की आपला सगळ्यांना, कुठे गेला आपला पेरूचा बाग? हा इकडं वाका, ह्यो आपला वरचा पेरूचा बाग आहे. आणि चला आता आम्हाला खालच्या रानात, म्हणजे कालच्या बाया रानात कांदा लावित होते ना, तिथं जायची.
तू गेला.
आणि इथं गोटाला आणि घासाला रान तयार केलेलं आहे, पण रोप जर उरलं तर लावूया म्हणलं. चला असं काही एकंदरीत शेतीचं जोरदार नियोजन चालू आहे आमच्या. आणि आता बघितलंय ना तुम्ही कसं काय. चला जाऊन द्या, मम्मी मदत नका कण करीन, आपण जोडीदार तर येते गप्पा मारायला, तीच लय होते. कारण आमच्या ट्रॅक्टरला टेप वगैरे काही नाही, मम्मीचा टेप भानभान असतो आमच्या मागे, येईन असं नको करू तसं नको करू, आहे का नाही मम्मी? बरं चला, आहो जरा कशाला म्हणते.
अरे ह्यो दाद्या जाईन ना शेळ्यांना घेऊन.
हा ट्रॅक्टर कर नाही न्यायचा, वावरात जायची वावरात. चला आता दुसऱ्या वावरात ड्युटी चालू.